लागलं वाटतं त्याला ना, मार लागलाय त्याला,
हम्म. मार लागला मार. मोठ्या गाडीचे फटका बसलाय.
तर जिवंत आहे तो.
हम्म.
तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो हा भारद्वाज पक्षी आहे आणि हा रहदारीचा रस्ता असल्यामुळे त्याला कुठल्या तरी गाडीची धडक लागली आणि त्या धडकमध्ये तो डायरेक्ट रस्त्यावर पडला. आम्हाला वाटलं तो मेलेला आहे, पण जवळ गेल्यावर आपल्याला कळलं की त्याला जबरदस्त मार लागलेला आहे आणि त्या मारमध्ये तो बेशुद्ध पडलेला आहे. तर आपण त्याला थोडं पाणी वगैरे पाजू आणि नंतर मग आपण त्याच्यावर उपचार करून तो जर उडत असेल तर आपण त्याला या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये त्याला आपण उडून देऊ, अन्यथा आपण त्याला घरी घेऊन त्याच्यावर आपण थोडं आपण काहीतरी लागलं असेल तर आपण त्याच्यावर थोडा औषध उपचार करू आणि त्याला परत त्याच्या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये त्याला आपण सोडून घेऊ. असा मार लागलेला आहे पूर्ण, त्याचे डोळे बघा, पूर्ण त्याने डोळे बंद करून टाकलेले आहेत आणि त्याला उडता पण येत नाही. बघा, पूर्ण आपण उडवण्याचा त्याला प्रयत्न करतोय पण त्याला उडता येत नाही. थोडं आपण त्याला पाणी पाजू आणि बघू बरं तो पाणी जर पित असेल. पूर्ण खूप जोराचा त्याला मुक्का मार लागलेला आहे, त्याला पाणी सुद्धा पिता येत नाही. पण बघू आपण आता त्याला थोडं आपण घरी घेऊ आणि घरी घेऊन जाऊन आपण त्याच्यावर थोडा उपचार करता येईल तर आपण त्याला उपचार करू. जर परत त्याला जर असं या ठिकाणी ठेवून दिला तर हे रस्त्यावरचे गाड्या वगैरे कुत्रे वगैरे असतात ते त्याला परत मारून टाकतील. तर आपण त्याला घरी घेऊन जाऊ आणि त्याला परत आपण त्याच्यावर उपचार करून आपण त्याला या पूर्ण ह्या त्या निसर्गाच्या सान्निध्यामध्ये त्याला आपण सोडणार आहोत. हा पाणी पिला तो आता बघा, थोडं अंगात त्याचा आता थोडं फ्रेश त्याला वाटलंय आणि थोडं बरं वाटतंय त्याला. तर अजून त्याला अजून एक घोट पाणी पाजू आपण. बघा पाणी पिलाय तो आता. चला ठीक आहे मित्रांनो, बघा थोडं त्याला जर उडता येत असेल तर तो उडू द्या, अन्यथा आपण मग त्याला घरी घेऊन जाऊ. आपण बघा त्याला घरी घेऊन चाललोय. तर मित्रांनो, आपल्याला जो आज संध्याकाळी जो भारद्वाज पक्षी आपल्याला रस्त्यावर जखमी अवस्थेमध्ये आपल्याला सापडला होता त्याला आपण घरी आणलेलं आहे. पण त्याची आपण इंटरनेटवर आपण माहिती काढली की ह्या पक्ष्यासाठी खाद्य हे शाकाहारी नसून याला मांस जास्त आवडतं. म्हणजे याच्या खाद्यामध्ये नेहमीच येणारे कीटक, मुंग्या, वारुळं किंवा अंडी किंवा तो सरडा आणि सापसुद्धा याचे आवडतं असं खाद्य आहे. म्हणून याला आपण आता याच्या अंगात त्राण येण्यासाठी आपण याला आपण अंडे आणले, त्याला खाऊ घालणार आहेत आणि त्याला आपण लवकरच चांगलं करण्याचा आपण या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहेत.
हा.
तर आपण रात्री जो भारद्वाज पक्षाला आणलं होतं त्याला थोडं खाऊ पिऊ घालून त्याला बरं वाटतंय. आता तो उडण्याचा प्रयत्न करतोय, पण नक्कीच तो उडू शकतो. मुख्य पक्षाला आपण जीवदान दिलेलं आहे आणि त्याला अभय देऊन आपण हे त्याच्या नैसर्गिक वातावरणामध्ये त्याला आपण सोडलेलं आहे. आणि रात्रभर त्याला चांगल्या प्रकारचे आपण सुरक्षित ठिकाणी ठेवून त्याला चारा पाणी केलं आणि आता त्याला सकाळी सकाळी त्याला थोडं थोडं बरं वाटल्यामुळे तो आता निसर्गाच्या सान्निध्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. आपण या ठिकाणी पाहतोय त्याला बाहेरची अशी झाडावरची पक्ष्यांचा किलबिलाट त्याला ऐकू येतोय, म्हणून तो सुद्धा एकदम जोशमध्ये येऊन उडण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच तो उडू शकेल अशी खात्री आहे आणि आपण त्याला आता या ठिकाणी ठेवून दिलेलं आहे. तो नक्कीच उडेल मित्रांनो.